नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. आजच्या या भागामध्ये आपण कपाशी या महत्त्वाच्या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. कपाशी या पिकाचे विविध महिन्यामध्ये काय काय नियोजन करावे यानुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. चला तर पाहूया मग जुलै महिन्यामध्ये कपाशीमधील काय काय कामे करायचे किंवा काय काय आपल्याला नियोजन करायचं आहे. बियाणाच्या उगवणीनंतर साधारणतः तीन ते पाच दिवसात खाडे किंवा नांग्या भरून घ्याव्यात आणि पंधरा ते वीस दिवसात विरळणी करून शेतात अपेक्षित झाडांची संख्या राखावी. आठवड्यातून एक वेळा कपाशी या शेतातील बारा ते चौदा झाडांचे निरीक्षण करावे. रस शोषक किडींच्या व्यवस्थापनाकरिता पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करावा. रस शोषक किडींनी आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यास ॲसिटॅमिप्रिड वीस एस पी म्हणजेच पंधरा ग्रॅम क्रियाशील घटक प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये एक फवारणी करावी. बोंड अळ्यांच्या सर्वेक्षणासाठी दोन कामगंध सापळे प्रति एकर शेतामध्ये उभारून घ्यावेत. मोठ्या प्रमाणामध्ये नर पतंग जेरबंद करण्यासाठी हेक्टरी वीस कामगंध सापळ्यांचा वापर करावा. बोंड अळ्यांच्या प्रकाराप्रमाणे लूरचा वापर करावा व प्रत्येक महिन्यात या सापळ्यामधील लूर बदलून घ्यावेत. दर आठवड्याला शेतातील झाडांचे निरीक्षण करून प्रादुर्भावग्रस्त फुले म्हणजेच डोमकळ्या शोधून नष्ट करून घ्याव्यात. चला तर मग पाहूया ऑगस्ट महिन्यातील नियोजन. कपाशीचे पीक फुलावर असताना ताण पडल्यास व पाणी देण्याची सोय असल्यास दहा ते बारा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन संरक्षित ओलीत एक सरी आड करून द्यावे. पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा शेवटच्या डवरणीच्या वेळी डवऱ्याच्या दात्याला दोरी बांधून सरी काढावी. त्यामुळे पाण्याचे मूलस्थानी संधारण होऊन अधिक पीक उत्पादन मिळेल. कपाशी पिकामध्ये पेरणीनंतर चाळीस ते साठ दिवसांनी सऱ्या काढाव्यात व अतिवृष्टी झाल्यास जास्तीचे पाणी चर काढून बाहेर काढावे. गुलाबी बोंडअळी सर्वेक्षणासाठी हेक्टरी पाच फेरोमोन सापळे पिकापेक्षा एक ते दीड फूट उंचीवर लावून त्यामध्ये गुलाबी बोंड अळीचे लिंग प्रलोभने म्हणजेच लूर ग्वासी ल्यूर बसवावे. कपाशी पिकावर आकस्मिक मर रोगाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास कॉपर ऑक्सिक्लोराईड पंचवीस टक्के दीडशे ग्रॅम युरिया दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या बुंध्याशी पाठीवरच्या पंपाच्या सहाय्याने आळवणी करावी व झाडाचे खोड व्यवस्थित दाबून घ्यावे. कपाशीचे पीक फुलोरा अवस्थेत असताना दोन टक्के युरिया म्हणजेच दोन किलो युरिया शंभर लिटर पाण्यामध्ये घेऊन या द्रावणात पन्नास मिली प्लॅनोफिक्स मिसळावे. नत्रयुक्त खतांचा वरखते म्हणून वापर करताना बागायती कपाशीसाठी एक तृतीयांश नत्राची मात्रा उगवणीनंतर एक महिन्यांनी आणि उरलेली एक तृतीयांश नत्राची मात्रा उगवणीनंतर दोन महिन्यांनी द्यावी. ठिबक संचातून खत मात्रा देताना ती पिकाची वाढ अवस्थेनुसार लागवडीपासून वीस दिवसाच्या अंतराने पाच समान भागामध्ये द्यावी. रासायनिक खते महाग असल्यामुळे त्याचा वापर करताना त्याचा तणाऐवजी पिकास भरपूर फायदा होईल अशी दक्षता घ्यावी. तसेच नत्रयुक्त खते पिकांना विभागून दिल्यास त्याचा पिकांना भरपूर फायदा होऊन खताची कार्यक्षमता सुद्धा वाढते. चला या खत मात्रेची विभागणी आपण पिकाच्या अवस्थेनुसार कशी करावी ती पाहून घेऊया. पेरणीच्या वेळी शिफारशीच्या दहा टक्के नत्र व पालाश मात्रा द्यावी. तसेच पेरणीनंतर वीस दिवसांनी शिफारशीच्या वीस टक्के नत्र व पालाश याची मात्रा द्यावी. पेरणीनंतर चाळीस दिवसांनी शिफारशीच्या पंचवीस टक्के नत्र व पालाश याची मात्रा देण्यात यावी. तसेच पेरणीनंतर साठ दिवसांनी शिफारशीच्या पंचवीस टक्के नत्र व पालाश याची मात्रा देण्यात यावी. तसेच पेरणीनंतर ऐंशी दिवसांनी शिफारशीच्या वीस टक्के नत्र व पाला याची मात्रा देण्यात यावी. चला तर पाहूया सप्टेंबर महिन्यातील नियोजन. पावसात खंड पडला असल्यास खरीप पिकामध्ये वारंवार डवरणी करून शेत भुसभुशीत ठेवावे. यावेळी डवऱ्याच्या जानकुळास दोरी गुंडाळून पिकांच्या ओळीमध्ये चर काढावे, जेणेकरून पावसाचे पाणी हे जागेवरच मुरेल. कपाशी पीक फुलावर असताना दोन टक्के युरिया म्हणजेच दोनशे ग्राम युरिया प्लस दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. बोंडे भरताना पावसाचा खंड पडल्यास कपाशीला संरक्षित ओलीत ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन किंवा एक सरीआड पाणी द्यावे. रस शोषक किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यास ॲसिटॅमिप्रिड वीस एस पी पंधरा ग्रॅम क्रियाशील घटक प्रति हेक्टर याप्रमाणे फवारणी करावी. दहा दिवसांच्या अंतराने तीन ते चार वेळा ट्रायकोग्रामा या परोपजीवी कीटकांची अंडी असलेली एकरी तीन ट्रायकोकार्ड शेतात लावावी. गुलाबी बोंड अळीच्या सर्वेक्षणासाठी साधारणतः वीस झाडापासून वीस हिरवी बोंडे तोडून व फोडून नियमित सर्वेक्षण करावे. कपाशीवर बोंड अळ्यांच्या व्यवस्थापनाकरिता आर्थिक नुकसानीच्या पातळीवर आधारित अनुक्रमे निमार्क तीनशे पीपीएम पन्नास मिली, स्पिनोसॅड पंचेचाळीस एस सी दोन पॉईंट पंचवीस मिली आणि बीटा सायफ्लुथ्रिन अडीच टक्के प्रवाही दहा मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा ट्रायकोग्रामा दीड लाख अंडी प्रति हेक्टरी व फेरोमोन सापळे हिरव्या बोंड अळीसाठी हेक्झालूर किंवा हेलिलूर तसेच गुलाबी बोंड अळीसाठी गॉसिल्यूर हे हेक्टरी आठ आणि पक्षी थांबे हेक्टरी वीस उभारावेत. गुलाबी बोंड अळीने दहा टक्के फुलांचे किंवा हिरव्या बोंडाचे नुकसान केल्यास किंवा आठ ते दहा पतंग सतत तीन दिवस प्रति कामगंध सापळा या प्रमाणामध्ये आढळल्यास दहा टक्के नुकसानासह हिरव्या बोंडामध्ये जिवंत अळ्या असल्यास सुरुवातीच्या काळात क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के ईसी वीस मिली किंवा प्रोपॅनोफॉस पन्नास टक्के ईसी तीस मिली किंवा किंवा थायोडिकार्ब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी वीस ग्रॅम या कीटकनाशकाची प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी व गरज भासल्यास एमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एजी चार ग्रॅम या कीटकनाशकाची पुन्हा फवारणी करावी. कपाशीचे पीक फुलोरा अवस्थेत असताना दोन टक्के युरिया दोनशे ग्राम युरिया प्लस दहा लिटर पाणी तसेच बोंडे भरण्याच्या अवस्थेमध्ये दोन टक्के डीएपी म्हणजेच वीस दोनशे ग्रॅम डीएपी दहा लिटर पाण्यामध्ये याप्रमाणे याची फवारणी करून घ्यावी. नैसर्गिक कारणामुळे कपाशीची होणारी पाते, फुले आणि बोंडे यांची गळ कमी करण्यासाठी एन ए ए म्हणजेच प्लॅनोफिक्स या संजीवकाची चार मिली याप्रमाणे दहा लिटर पाण्यात मिसळून पहिली फवारणी करावी. यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी दुसरी फवारणी घ्यावी. कपाशी या पिकाची कायिक वाढ जास्त होऊन बोंडे कमी लागत असल्यास दोन ते तीन मिली लिहोसिन दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून या वाढ प्रतिबंधकाची फवारणी करून घ्यावी. फवारणी केल्यास झाडांची कायिक वाढ थांबण्यास मदत होते. कोरडवाहू कपाशीचे पीक फुलावर व बोंडे भरण्याच्या अवस्थेत असताना पाण्याचा ताण पडल्यास व पाणी देण्याची सोय असल्यास दोन ते तीन संरक्षित पाणी द्यावे. धन्यवाद.